चला, आम्ही चाललोय ज्योतिबाच्या डोंगरावरती दर्शनासाठी. तर आम्ही पोचलेलो आहे. कोल्हापूरपासून जवळ आहे ज्योतिबाचं मंदिर. मी पण पहिल्यांदाच चाललेले आहे. माझी खूप इच्छा होती जायचं, पण काही योग येत नव्हता. मागच्या वेळेस मी कोल्हापूरमध्ये होती तेव्हा माझी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे मी गेली नाही. तर आमचे आजी वगैरे जाऊन आले होते आणि मला जायचं होतं, पण मी गेलीच नाही. मग ह्या वेळेस काय आपली तब्येत पण होती टकाटक, म्हटलं चला बघून तर येऊया. आणि मी मावशीला बोलली होती की मला जायचं आहे. तिच्या पण मनात राहिलं होतं की पुरीला ज्योतिबा दाखवलं नाही, म्हणजे मंदिराकडे नेलं नाही दाखवायला. मग त्याच्यामुळं ती पण म्हणली चला जाऊ. मग मावशी, तिची जाऊ आणि मुलगी वगैरे आम्ही सगळेजण मिळून चाललो दर्शनाला. बसनी कोल्हापुरातनं आलो आम्ही. 30 रुपये तिकीट आहे फक्त. कोल्हापुरापासूनच जवळ आहे अगदी. मग आम्ही सर्वजण चाललो आहे मंदिराकडे. पहा, बस स्टॉपपासून थोडंसं वरती चालत यावं लागतं आणि त्याच्यानंतर खाली अशा पायऱ्या आहेत. तर आम्ही सर्वजण चाललो आहे मस्त असं. तिथं खायचं स्टॉल, खेळण्याचे स्टॉल वगैरे मस्त आहेत छान. ते आपण नजारा सगळा बघत बघतच पुढं चाललेलो आहे. ऊन पडलेलं कडक मस्त असं. उन्हाच्या इतके चटके लागत होते ना, काय सांगू तुम्हाला. तेवढ्यात बाळाला दिसली ती कार, इलेक्ट्रिक कार नाही का, ती दिसली. मग बाळ म्हणलं नाही का की बसायचं आहे त्याच्यात, हट्टच करायला लागलं. मग त्याला सांगितलं की आपण आधी दर्शन घेऊन येऊया, त्याच्यानंतर तुला बसवते. मग तसंच आम्ही पुढं पुढं गेलो. मंदिराच्या कमानीतनं एंट्री केली तर एका साईडला इकडं तीळ वगैरे विकायला एक मावशी बसल्या होत्या, त्या दिसल्या आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही असं पुढं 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 गेलो तर आम्हाला पेढे वगैरे दिसायला लागले, प्रसादाचे हे दिसायला लागले. सगळे स्टॉल स्टॉल होते आणि खूप सारे खेळणे वगैरे पण दिसायला लागले. मग आम्ही चालत राहिलो, पुढं पुढं गेलो. पिल्लू मस्त आपला बसला होता पप्पाच्या कडेवरती, त्याच्यामुळे त्याला काय वाटलं नाही. पण पायाला चटके असे फार बसत होते, कारण खूप ऊन होतं त्याच्यामुळं. हे पहा, मंदिराजवळ पोचलो आहे आम्ही. त्याच्यानंतर मंदिराच्या इथं पहा, इथं देवाला म्हणजे हे खोबऱ्याचा आणि ह्याचा नैवेद्य असतो, तर खोबरं गुलालाचा नैवेद्य असतो. तर आम्ही सर्वांनी मग इथं खोबरं गुलाल ठेवून आम्ही हे केलं, दर्शन घेतलं पुढं. सर्वात पहिली एंट्री केल्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग आम्ही वेढा मारून पुढं मंदिराकडे गेलो. आतमध्ये काय कॅमेरा शूटिंग म्हणजे हे नव्हतं, मोबाईल शूटिंग नव्हतं, त्याच्यामुळं मग आतमध्ये काय नाही व्हिडिओ करता आला. मग असं आम्ही मंदिराच्या भोवती वेढा मारून गेलो आम्ही. हे पहा.
खेळणे बिळणे भरपूर होते सगळे, ज्वेलरीचे वगैरे दुकान छान होते. प्रसाद पण भरपूर असा होता. हे मंदिराच्या तिथं पुढं जाताना आम्हाला दिसले बरं का बैलगाडी छोट्या छोट्या, म्हणून मी त्याचं शूटिंग केलं. सगळा प्रसाद प्रसाद दिसतोय. मग जवळजवळ पोचतोयच आपण. उन्हाने एकदम परेशानी झाली होती. हे पहा, इथं गुलाल खोबरं घेतलं आम्ही आणि अजून पुढं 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 चालत राहिलो.
बेबी कुठं बघते? गरम आहे की.
पायऱ्या आहेत तशा भरपूर उतरायला. हे पहा, इथला मंदिराचा आवार. मग तिथं दिसला आम्हाला पेप्सीवाला, आम्ही घेतली पेप्सी आणि लागलो खायला. इकडे दानपेटी वगैरे आहे. ही खाली तिकडं यमाबाईचं मंदिर आहे. तिथलं यमाबाईचं दर्शन घेतल्याच्या नंतर इकडं वरती हे आहे, शंकराचे पिंड आहे त्या ह्याच्यामध्ये गुहेमध्ये. तिथं पण आम्ही दर्शन घेतलं. इतकं गार गार होतं का नाही तुम्हाला सांगते, एसीपेक्षा गार बरं का. ती गुफामध्ये एवढं गार होतं. हे पहा, तिथं गणपती पण होता. गणपतीचं दर्शन बघा, उंदीर मामा असा होता, बाळाला पण दाखवला. त्याच्यानंतर गुफेतनं आम्ही बाहेर पडलो. हे पहा,
मम्मी काय कुठे बाप्पा?
बाहेर पडल्याच्या नंतर मग टोपली वगैरे आम्ही त्या मावशीची घेतली होती, फुलहार वगैरे त्यांना देऊन टाकली नंतर पुढे गेल्यावर.
मला पण फेकायचंय.
हे आहे यमाबाईचं मंदिर, म्हणजे अंबाबाईची बहीण आहे बरं का ही.
फेकायचंय. फेकायचंय.
नाही सॉरी, ज्योतिबाच्या तिथलंच आहे. आम्ही राऊंड मारत होतो ना, म्हणजे फेरी मारत होतो मंदिरात तिथला भाग. जत्रेच्या टायमाला तर लय गर्दी असती, एकदम अफाट गर्दी असती. एवढं काय बघायला पण होत नाही, दर्शन पण होत नाही. पण आमचं दर्शन व्यवस्थित झालं, कारण जत्रा नव्हती त्याच्यामुळं ना गर्दी फार कमी होती. हे पहा, असं मंदिर आहे मस्त. तिथे गेल्यावर खूप छान वाटलं, तिथलं प्रसन्न असं वातावरण होतं छान.
किती वाजेपर्यंत उभं त्या पाठीमाग मूर्ती बिर्ती काय?
मग आम्ही दूध पेप्सीचा घेतला आस्वाद बाहेर आल्याच्या नंतर दर्शन करून. मग दिसला एक फोटोवाला, म्हणलं चला फोटो काढूया आपण. फोटोवाला दिसला, मग त्याच्यानंतर आम्ही काढला फॅमिली फोटो मस्त असा. मग बाहेर आल्याच्या नंतर बाळ हट्ट करायला लागलं कारमध्ये बसायचं म्हणून. कारमध्ये बसायचं म्हटल्यावर मग त्याला आम्ही सांगितलं होतं येताना की आपण बाहेर जाताना तुला बसवते म्हणून. मग त्याला बसवलं, त्याला एक राईट दिली कारवाल्याची.